Good morning students. आज आपण मराठी विषयाची कविता सोळा स्वप्न करू साकार, कवी किशोर पाठक ह्याच्याशी संबंधित वर्कशीट क्रमांक नऊ, वर्कशीट नंबर नाईन कशी सॉल्व करायची हे आपण पाहणार आहोत. तर मुलांनो, ही आहे तुमची वर्कशीट नंबर नाईन, स्वप्न करू साकार या कवितेशी संबंधित. सगळ्यात प्रथम आपण ह्या कवितेचे वाचन करूया. तुमचं टेक्स्टबुक, तुमची वर्कशीट समोर ठेवा. कविता सोळा, स्वप्न करू साकार, कवी किशोर पाठक, जन्म एकोणीसशे बावन्न, प्रसिद्ध कवी, पालव, निरूपण, आभाळाचा अनुस्वार हे कविता संग्रह, पाण्यातला दिवा हा ललित लेखसंग्रह प्रसिद्ध. रिंग रिंग रिंगण या लहान मुलांसाठी लिहिलेल्या काव्यसंग्रहास बालकुमार साहित्य संमेलनाचा ग ह पाटील पुरस्कार मिळाला आहे. या कवितेत कवीने देशाच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न रेखाटले आहे. कृषी संस्कृती, श्रमप्रतिष्ठा, एकजुटीचे सामर्थ्य या मूल्यांचे महत्त्व या कवितेद्वारे कवीने सांगितले आहे. चला मुलांनो, कवितेचे वाचन करू. या देशाच्या मातीवरती आमचा रे अधिकार, नव्या पिढीचे नव्या युगाचे स्वप्न करू साकार. फुलामुलांतून हसतो श्रावण, मातीचे हो मंगल तन्मन, चैतन्याचे फिरे सुदर्शन, शेतामधुनी पिकवू मोती धन हे अपरंपार, नव्या पिढीचे नव्या युगाचे स्वप्न करू साकार. या हातांनी यंत्र डोलते, या हातांनी यंत्र डोलते, श्रमशक्तीचे मंत्र बोलते, उद्योगाचे चक्र चालते, आभाळावर उत्क्रांतीचा घुमवूया ललकार, नव्या पिढीचे नव्या युगाचे स्वप्न करू साकार. हजार आम्ही एकी बळकट, हजार आम्ही एकी बळकट, सर्वांचे हो एकच मनगट, शक्तीची ही झडते नोबत, घराघरातून जन्म घेतसे तेज नवा अवतार, नव्या पिढीचे नव्या युगाचे स्वप्न करू साकार. या विश्वाची विभव संपदा, या विश्वाची विभव संपदा, जपू वाढवू आम्ही लाखदा, हस्त शुभंकर हवा एकदा, भविष्य उज्ज्वल या देशाचे करूया जय जयकार, नव्या पिढीचे नव्या युगाचे स्वप्न करू साकार. तो बच्चों, कविता का वाचन हो चुका है. कवितेचे वाचन झालेलं आहे. आता या कवितेशी संबंधित वर्कशीट नंबर नाईन यामध्ये विचारलेला प्रश्न प्रश्न कसे सॉल्व करायचे आहेत हे आपण अभ्यासूया.
First first of all, write on worksheet name, division, roll number and date. सगळ्यात प्रथम नेम, डिव्हिजन, रोल नंबर आणि डेट लिहा. अच्छे हँडरायटिंग में आपकी वर्कशीट होनी चाहिए. प्रश्न एक, दिलेल्या कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. कृती एक, आकृती पूर्ण करा. एक, उत्क्रांतीचा ललकार घुमवणारे घटक. उत्तर एक, हातातील यंत्र. दोन, श्रमशक्तीचे मंत्र. तीन, उद्योगाचे चक्र. नेक्स्ट, श्रावण यांच्यामधून हसतो. उत्तर एक, फुले. दोन, मुले. कृती दोन, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, घराघरातून कोण जन्मणार आहे? उत्तर, घराघरातून नवीन बालकांच्या रूपात तेजाचा अवतार जन्म घेणार आहे. दोन, कोणाचे स्वप्न साकार करायचे आहे? उत्तर, नव्या पिढीचे, नव्या युगाचे स्वप्न साकार करायचे आहे. कृती तीन, चौकटी पूर्ण करा. एक, मातीचे मंगलमय व्हावे. उत्तर, तन्मन. दोन, अधिकार आहे तो. उत्तर, देशाच्या मातीवर. तीन, हात असा हवा. उत्तर, शुभंकर. टर्न the page. आपको पेज टर्न करना है. नेक्स्ट पेज पे आपको भाषिक घटकावर आधारित कृति, व्याकरण से रिलेटेड कुछ क्वेश्चन है. Name, division, roll number, date फिर से लिखिए. प्रश्न एक, शब्द संपत्ती. एक, बळकट यासारखे दोन शब्द लिहा. उत्तर एक, मळकट. दोन, कळकट. नेक्स्ट, भाव या शब्दाचे दोन भिन्न अर्थ लिहा. उत्तर एक, भावना. दोन, दर. चार, पुढील शब्दातील अक्षरापासून चार अर्थपूर्ण शब्द लिहा. एक, काळजात. उत्तर आहे अ काळ, आ जात, ई जाळ, ई कात.
सेकंड, आभाळावर. उत्तर आहे अ वर, आ आर, ई आव, ई भाव. तीन, मातीवरती. उत्तर आहे अ माती, आ वर, ई तीर, ई मार. पाच, समानार्थी शब्द लिहा. एक, चक्र, चाक, हस्त, हात, अधिकार, हक्क, तेज, प्रकाश. नेक्स्ट, पुढील विरामचिन्हे ओळखा आणि नावे लिहा. एक, प्रश्नचिन्ह. दोन, उद्गार चिन्ह. तीन, पूर्णविराम. चार, स्वल्पविराम. नेक्स्ट क्वेश्चन, विरुद्धार्थी शब्द लिहा. एक, मंजूळ, कर्कश, नवीन, जुने, संथ, जलद, मरगळ, उत्साह. सो स्टुडंट्स, या ठिकाणी तुमची ही worksheet number nine, worksheet number nine आपकी यहाँ पर फिनिश हुई है. आप लोग को अच्छे हैंडराइटिंग में ये वर्कशीट लिखकर स्कूल में जब भी बोला जाए तब सबमिट करना है आणि ही रिव्हिजन म्हणून तुम्ही लर्न करू शकता. So thank you students, thank you so much. Stay home, stay home safe. धन्यवाद.